सध्या मराठी सिनेसृष्टीत लग्नाचे वारे वाहताना दिसत आहे. बिग बॉस मराठीच्या चौथ्या पर्वाचा विजेता अभिनेता अक्षय केळकर लवकरच विवाहबंधनात अडकणार आहे. गेल्या वर्षाच्या अखेरीस अक्षयने होणाऱ्या बायकोचा चेहरा रिव्हील करत लवकरच विवाहबंधनात अडकणार असल्याचं जाहीर केलं होतं. अक्षयच्या होणाऱ्या पत्नीचं नाव साधना काकेतकर असं आहे. तर आता त्यांच्या केळवणाला सुरुवात झाली आहे. याची खास झलक समोर आली आहे. अक्षय आणि साधनाचं केळवण हे अक्षयची खास मैत्रीण आणि प्रसिद्ध मराठी अभिनेत्री समृद्धी केळकर हिने केलं आहे. आमरस, पुरी आणि बटाट्याची भाजी असा बेत तिने केला होता. समृद्धीने या केळवणाचे खास फोटो सोशल मीडियावर शेअर करत दोघांना शुभेच्छा देखील दिल्या आहेत. अक्षय व समृद्धी हे एकमेकांचे खूप चांगले मित्र आहेत. त्यांनी एकत्र काम देखील केलं आहे. दोघांच्या यूट्यूबवरील दोन कटिंग ही सिरीज चांगलीच लोकप्रिय झाली होती. या दरम्यान अक्षयच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर तो लवकरच संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई या चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या चित्रपटात तो संत निवृत्तीनाथांची भूमिका साकारत आहे. तर साधना ही गीतकार आणि गायिका आहे. तिने गायलेली आणि लिहिलेली गाणी सोशल मीडियावर व्हायरल झाली आहेत. तर अक्षय केळकरच्या लग्नासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.